प्रचाराच्या दरम्यान पाच नंबर वार्ड क्रमांकमध्ये आज प्रचार चालू आहे. तर उत्स्फूर्त सगळी आम्हाला आज पन्नास शंभर माणसं आमच्यासोबत या वार्डातील आहेत. आणि यापूर्वी माझं नाव संदीप तुकाराम सिसाळ. यापूर्वी मी वार्ड क्रमांक सहा आत्ताचा या वार्डामध्ये निवडून आलो आणि त्या वार्डामध्ये चांगल्या पद्धतीनं तिथं काम झालेलं आहे. आता ओबीसी आरक्षण पडल्यामुळे मला वार्ड क्रमांक पाचमध्ये उमेदवारी काँग्रेसकडून मिळालेली आहे. तरी आत्ता इथं आमच्या नगराध्यक्ष पदासाठी संजीवनी पुदाले मॅडम यांना भरघोस मतानं विजयी करा. त्याचप्रमाणे कविता जगदीश पाटील या नगरसेविका पदासाठी इथं उभे आहेत. तसंच मी संदीप तुकाराम सिसाळ या नगरसेवक पदासाठी इथं पाच नंबर वार्डामध्ये आम्ही दोघंजण उभा आहे आणि नगराध्यक्ष असं सर्वांना काँग्रेसमधून आम्ही उभे आहे. तर आम्हाला सर्वांना हाताच्या चिन्हाचं बटन दाबून भरघोस मतानं विजयी करा.
माझी माणसं आणि माझा प्रभाग म्हणजे माझं कुटुंब या अनुषंगानं आमची मंडळी या प्रभागामध्ये उमेदवारी करत आहे. या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध राहण्याचं मी या निमित्तानं आश्वासन देतो. त्याचबरोबर इथून पुढची जी पाच वर्षे आहेत, मी सदैव या प्रभागामधील जनतेशी माझ्या माणसांच्या संपर्कात सदैव राहतो, असं मी धुंडराज महाराजांच्या चरणी आश्वासन तुम्हाला देतो.
सौ कविता जगदीश पाटील, प्रभाग क्रमांक पाच. माझ्या प्रभागामध्ये नगराध्यक्ष पदासाठी सौ संजीवनी सुहास पुदाले मॅडम ह्या उभ्या आहेत आणि तसेच माझ्याबरोबर श्री संदीप संदीप नाना सिसाळ हे नगर नगरसेवक पदासाठी उभे आहेत. आम्हा सर्वांना तुम्ही हाताच्या हाताचे बटनापुढील चिन्हापुढील बटन दाबून आम्हा सर्वांना विजयी करा.